आज बकासूर पण गटपास झालाय बघा दोनमध्ये.
आज कुणा संग पळाला हो?
खेड शिवापूरच्या शिवसंघ पळालाय.
आज पहिल्यांदाच पायरा झाला.
आज वादळ पण गटपास झाले बघा. वादळ तीनमध्ये गटपास आहे. अं, बाजी पण गटपास झालाय बघा. आज शिरसवडीच्या रायफल संघ आहे बाजी. आज शिरसवडीचा रायफल पण गटपास झालाय बघा. आणि आज वैभव दादा यांच्या बाजी संघ आहे बाजीसोबत. खेळाडू विटाचा बलमा आणि भुंगाडॉन आज गटपास आहे ते बघा. भुंगाडॉन आणि बलमा पहिल्यात पहिल्यामध्ये. पुसावळीचा सूर्य पण गटपास झालाय बघा आज पाचमध्ये.
चांगला झालेला आहे. हा, तुम्हीच मुलाखत घेतलेली त्यावेळेस पहिल्यांदा.
हा शिव आज गटपास झालाय बघा. आणि आज बाक्या संघ आहे आपल्या, बाक्या बाई संघ आहे, बकासूर संघ शिव.
आज मायब्यासोबत केलेला ना पायरा?
जलवा गटपास आहे बघा. आज माहिब्यासोबत पळाला आठमध्ये माहिब्या. आज माहिब्या गटपास झालाय बघा. आणि आज जलवा संघ होता, आजच जलवा माहिब्या. खूप दिवसानं मैदानात पण आलाय आणि गट पण पास झालाय. खांड्या पण गटपास आहे बघा. खांड्या आणि पिस्टन, त्याचं नाव पिस्टन आणि खांड्या गटपास आहे ते सहामध्ये.
किती महिन्याचा आहे? तेरा महिन्याचा आहे.
आत्ताशी एक वर्षाचं वासरू आहे बघा, गटपास झाले. पण वासरू गटपास झाले बघा आजच्या मैदानात. आणि एका दावे बांधले
पण वासरू भारी पळत.
गटपाचमध्ये.
पाचव्यामध्ये गटपास झाली गाडी.
हे पण बैल गटपास झाले ते बघा. नऊमध्ये गटपास आहे ते दोन्ही पण. कडेपूरचा वजीर पण गटपास आहे बघा आजच्या मैदानात दहामध्ये. आणि आज कडेपूरचा वजीर तुषार पैलवान यांच्या शंभू संघ आहे बघा, आदर्श शंभू.
चांगला पळालेला.
भुयाल पण गटपास झालाय बघा. आणि अं, माणिक पण गटपास झालेला आहे. शंभू पण गटपास झालाय बघा. आणि आज कडेपूरच्या वजीर संघ पळाला, दहामध्ये गटपास आहे.